हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी. तर ही कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे एक जुडी आपण कोथिंबीर घेतली आहे. ती स्वच्छ करून थोडीशी कोरडी करून घेतली आहे. आपण आता बारीक चिरण्यासाठी थोडी थोडी कोथिंबीर घेऊन आपण ती बारीक बारीक चिरून घेणार आहोत. कोथिंबीर वडी बनवताना आहे ना, बनताना देखील ती पटकन बनते, खूप छान लागते, खुसखुशीत खमंग बनते आधी कमी साहित्यामध्येच. तर इथे ही बारीक संपूर्ण चिरून घेतली आहे कोथिंबीर. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतल्यानंतर एका पातेल्यामध्ये आपण ती घेणार आहोत आणि त्यामध्ये पाव किलो बेसन, 1 कप तांदळाचं पीठ आणि इथे मसाले ॲड केले आहेत. त्यामध्ये धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट आणि मीठ चवीनुसार, 1 चमचा आले लसूण पेस्ट आणि थोडीशी तीळ आहे सफेद, थोडंसं अर्धा कप पाणी घालून आपण ते संपूर्ण एकत्र मिक्स करून हलक्या हाताने आपण ते मळून घेणार आहोत. हा संपूर्ण आपण जसं पीठ मळतो तसंच गोळा त्याचा तयार करून घेणार आहोत. तर आपण इथे पीठ मळून पूर्ण त्याचा गोळा तयार झाल्यानंतर थोडंसं तेल लावून ते पूर्ण पिठाला मिक्स करून तेल लावलं आहे. जाळीला आपण तेल लावून घेऊया स्टीमच्या प्लेटला आणि इथे थोडं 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 पीठ घेऊन आपण लांबसर वड्या बनवणार आहोत आपल्या पिठाच्या. तर इथे पाहू शकता, तर इथे मी 3 वड्या आपल्या झाल्या आहेत. तर ह्या आपण स्टीम करून घेणार आहोत. 10-15 मिनटासाठी आपण ते स्टीमच्या भांड्यामध्ये व्यवस्थित ठेवून आणि झाकण लावून आपण ते 10-15 मिनटं स्टीम करून घेऊया स्लो फ्लेमवर. आणि इथे पाहू शकता तुम्ही, ते स्टीम झाल्यानंतर आपण सुरीने चेक करून घेणार आहोत. वड्या आपण थंड करून आपण ते सुरीला थोडंसं तेल लावून आपण छोटे छोटे वड्याचे पीस करून घेणार आहोत फ्राय करण्यासाठी. तर इथे आपण सगळ्या वड्या कट करून घेतल्या आहेत आणि आपल्या वड्या अगदी सुटसुटीत झाल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपण फ्राय करण्यासाठी पहिला तेल आपण गरम करून घेणार आहोत पूर्ण आणि त्याच्यानंतर आपण एक एक वडी त्यामध्ये ॲड करून फ्राय करून घेणार आहोत. थोडं पहिला तेल तापलं नाही तर वड्या तेलामध्ये तुटू शकतात, त्यामुळे आपण आधी ना तेल थोडं गरमच करून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण वड्या सोडल्या आहेत तेलामध्ये. आणि आपण मंद स्लो फ्लेमवर आपण वड्या आपल्या फ्राय करून घेणार आहोत आणि हे आपण थोड्या थोड्या करून तळून काढून घेतले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? तर आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.